खिडूकपाडा गावात रुग्णवाहिका सेवा आणि भाजप जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त खिडूकपाडा गावात रुग्णवाहिका सेवा आणि भाजप जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन उत्साहात पार पडले. या उपक्रमाचे आयोजन प्रभुदास भोईर यांच्या पुढाकाराने करण्यात आले होते. यावेळी माथाडी कामगारांचा पक्ष प्रवेश करण्यात आला. या कार्यक्रमाला पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, माजी खासदार रामशेठ ठाकूर तसेच भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नगरसेवक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन भारतीय जनता पार्टी खिडूकपाडा गाव आणि ग्रामस्थ मंडळाच्या वतीने करण्यात आले. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.